नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa मध्ये आपलं स्वागत. करमाळा नगरपालिकेचा निवडणूक निकाल काल झाला. ऐतिहासिक असा हा निकाल लागलेला आहे. या निवडणुकीत भाजप मात्र 2 नंबरचा पक्ष ठरलेला आहे. मात्र या निवडणुकीत भाजपचा पराभव का झाला याची कारणं वेगवेगळी चर्चिले जात आहेत. त्यातील जी महत्वाची काही कारणं आहेत ती मी या ठिकाणी आज त्यावरती चर्चा करणार आहे. करमाळा नगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपनं ही प्रतिष्ठेची निवडणूक केलेली होती. या निवडणुकीत माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांची 30 वर्षाच्या सत्तेला सावंत यांनी सुरुंग लावलेला आहे. मात्र या निवडणुकीत भाजपने प्रतिष्ठेची निवडणूक करून देखील त्यांना यश मिळालेलं नाही. नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार होते त्यांच्या उमेदवाराचा पराभव झालेला आहे आणि नगरसेवक देखील त्यांचे 2 क्रमांकाच्या स्थानावरती राहिलेले आहेत. करमाळा नगरपालिकेची निवडणूक ही एक नगराध्यक्ष आणि 20 नगरसेवक साठी 10 प्रभागातून ही निवडणूक झालेली होती. यामध्ये नगराध्यक्षाच्या उमेदवार ह्या भाजपच्या सुनीता देवी या उमेदवार होत्या, तर त्यांचा पराभव झालेला आहे या ठिकाणी. आणि दुसरं म्हणजे नगरसेवक पदासाठी त्यांचे 20 उमेदवार निवडणूक रिंगणात होते, त्यातील 7 उमेदवार हे विजयी झालेले आहेत. या जी निवडणुकीमध्ये भाजपनं प्रतिष्ठेची केलेल्या निवडणुकीत या पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी करमाळ्यात 3 वेळा साधारणतः भेट दिलेली होती. त्यानंतर सचिन कल्याण शेट्टी आमदार अक्कलकोटचे यांनी देखील या निवडणुकीत पूर्णपणे लक्ष घातलेलं होतं. काहीही करून करमाळा नगरपालिकेवरती कमळ फुलवायचंच असा त्यांचा निश्चय होता, मात्र त्यांना या ठिकाणी यश आलेलं नाही. नेमकं हे यश का आलं नाही याबाबत सध्या वेगवेगळ्या चर्चा केल्या जात आहेत आणि त्यामध्ये जे महत्वाचे काही कारण आहेत त्यावरती आपण चर्चा करतोय. आपण जर पाहिलं, करमाळा नगरपालिकेच्या निवडणुकीत अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवसांपर्यंत, म्हणजे अर्ज दाखल करायला 3 वाजेपर्यंत टायमिंग होता, त्या टायमिंगला अवघं 10-15 मिनिट कमी असताना उमेदवारांना एबी फॉर्म देण्यात आले. म्हणजे नगर अध्यक्ष पदाचा इथं उमेदवार कोण असेल याबाबत अनेक तर्क वितर्क बांधले जात होते. अगदी शेवटच्या क्षणी उमेदवार इथे घोषित करण्यात आला. सुनीता देवी यांच्या नावावरती येथे शिक्का पडला. मात्र विद्या विकास मंडळाचे सचिव विलासराव घुमरे यांच्या पत्नी जयश्री घुमरे यांचं नाव येथे चर्चेत होतं. त्यानंतर डॉक्टर अविनाश घोलप यांच्या पत्नी डॉक्टर वैशाली घोलप यांचं देखील या ठिकाणी नाव चर्चेत होतं. फंड यांच्यातील देखील अतुल फंड यांच्या पत्नीला इथे उमेदवारी दिली जाऊ शकते का किंवा त्यांच्या घरातील कोणाला उमेदवारी दिली जाऊ शकते का याबाबत वेगवेगळे तर्क वितर्क लावले जात होते. मात्र या ठिकाणी जो उमेदवार देण्यात आला देवी, हे उमेदवार शेवटच्या क्षणी जाहीर झाला. उमेदवार शेवटच्या क्षणी जाहीर झाला याचा परिणाम काय झाला, तर जे काय घुमरे यांच्या नावाची चर्चा होती. घुमरे यांची यंत्रणा या ठिकाणी मोठी आहे. घोलप म्हणजे त्यांचं नातं गोतं या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यानंतर फंड यांच्यात देखील नातेगोत्याचा परिणाम होऊ शकतो राजकारणात. जर आपण निकाल पाहिला तर ते तुमच्या लक्षात येईल. यावरती मी एक स्वतंत्र व्हिडिओ बनवलेला आहे. मात्र तसं या ठिकाणी सावंतांनी नातंगोतं, त्यानंतर त्यांचा जनसंपर्क या सर्व ह्याच्यात ते वरचढ ठरले. भाजपचं मात्र तसं या ठिकाणी झालेलं नाही. एकतर शेवटच्या क्षणी उमेदवार घोषित करणं, त्यानंतर उमेदवार घोषित होऊन ह्यांच्यात जी नाराजगी जी होती, ज्यांना उमेदवारी मिळाली नाही, ती नाराजगी दूर करण्यात सपशेल अपयश आलं असं म्हणावं लागेल. पाहिजे तशी यंत्रणा त्यांची सक्षमपणे फिरली नाही. दुसरं जे कारण यामध्ये समजलं जावं लागणार आहे ते म्हणजे वातावरण निर्मिती. करमाळा नगरपालिकेची निवडणूक जाहीर झाल्यापासून सावंत यांनी ही निवडणूक आपल्याला लढायची असं त्यांनी जाहीर केलेलं होतं. त्यांचा उमेदवार देखील सुरुवातीच्या ह्याच्यात त्यांनी जाहीर केला आणि संपूर्ण शहरात त्यांचा हा जनसंपर्क देखील सुरू झालेला होता. तसं मात्र भाजपच्या बाबतीत झालं नाही. भाजप निवडणूक लढणार हे मात्र 100% निश्चित होतं. मात्र कोणता उमेदवार असेल हे इथे तयार म्हणजे समजलं नाही. शेवटच्या क्षणी उमेदवार निश्चित झाला, त्या वातावरणाचा देखील इथे परिणाम झालाच. कारण निवडणुकीत वातावरण निर्मिती ही देखील खूप महत्वाची असते. का तर उमेदवार कोण असेल, त्याच्यात मुद्दे काय मांडायच्यात, ह्या ज्या गोष्टी आहेत त्यात मात्र ते वातावरण भाजपला तयार करता आलं नाही सुरुवातीपासून शेवटपर्यंत. सावंतांनी सुरुवातीपासून जे वातावरण तयार केलेलं होतं ते मात्र त्यांचं वातावरण शेवटपर्यंत टिकलं. त्यानंतर याच्यात नेरेटिव्ह कॅम्पेन ही एक महत्वाचे राजकारणात समजलं जातं. म्हणजे मतदारांची मानसिकता नेमकी काय आहे, त्यांची मानसिकता तयार कशी करायची, त्यांच्यात जी मानसिकता आहे त्या मानसिकतेतला बदल कसा करायचा, यात मात्र भाजपला यश आलेलं नाही. कारण करमाळा शहरात जर पाहिलं आणि मुस्लिम हा मतदार भाजपला स्वीकारणार नाही अशी चर्चा जी होती ती नेरेटिव्ह भाजपला पुसता आलं नाही. आणि त्यासाठी जे काय त्यांनी विकासाचे मुद्दे मांडले होते, आम्ही विकास करणार, या बऱ्याचशा अशा गोष्टी त्यांनी सांगितल्या. मात्र नागरिकांच्या मनात जे नेरेटिव्ह सेट झालेलं होतं ते नेरेटिव्ह भाजपला पुसता आलं नाही. त्यासाठी आवश्यक असलेलं या ठिकाणी प्रचार यंत्रणा, त्याच्यानंतर प्रचार यंत्रणा म्हणजे प्रचार फेऱ्या, त्याच्यानंतर होम टू होम जनसंपर्क, त्यानंतर मोठ्या सभा, हे जे वातावरण निर्मितीचे घटक असतात ते भाजपला करता आले नाहीत. त्याचा देखील इथे परिणाम झाला असं म्हणावं लागेल. सावंत यांची जी रॅली पाहिजे होती त्या रॅलीने खूप असं वातावरण त्यांचं तयार झालेलं होतं. त्यानंतर त्यांचा जो जनसंपर्क होता तो जनसंपर्क त्यांना फायद्याचा ठरला. तसं मात्र भाजपच्या बाबतीत तसं झालं नाही. आणि दुसरं म्हणजे त्यांची सुभाष चौकात एक सभा झाली होती, एकच सभा झाली सावंत यांची देखील, पण ती सभा त्यांची गाजली, शेवटची सभा होती त्यांची, ते सभा त्यांची गाजली आणि त्यात ज्या पद्धतीने त्यांनी आक्रमकपणे मुद्दे मांडले ते लोकांना प्रभावित करत गेले असं या ठिकाणी म्हणावं लागेल. आणि दुसरं म्हणजे आणखी याच्यातला चौथा जो मुद्दा आहे तो म्हणजे बूथ यंत्रणा. बूथ यंत्रणा तसं पाहायला गेलं तर सावंत यांची बूथ यंत्रणा देखील खूप सक्षम होती. बूथ मॅनेजमेंट जे आपण म्हणतो ते अतिशय सक्षम होतं. भाजपची बी बूथ यंत्रणा सक्षम होती नाही असं म्हणता येणार नाही, मात्र सावंत यांच्या तुलनेत त्यांची बूथ यंत्रणा पाहिजे तशी सक्षम नव्हती. म्हणजे बूथ मॅनेजमेंटमध्ये देखील भाजप कमी पडलं असं या ठिकाणी म्हणावं लागेल. आणि चौथं जे कारण आहे ते म्हणजे या ठिकाणी पालकमंत्र्यांची सभा झाली. त्याच्या आधी पालकमंत्र्यांनी घुमरे सर, रश्मीदिदी बागल आणि दिग्विजय बागल या तिघांमध्ये साधारणतः 15 ते 20 मिनिट बंद दाराआड चर्चा केली, त्यांची नाराजगी दूर करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र त्यांची ती नाराजगी दूर झाली का याबाबत देखील सध्या वेगवेगळ्या चर्चा केल्या जात आहेत. कारण जयश्री घुमरे या घुमरे सर यांच्या पत्नी आहेत आणि त्यांना तिथे उमेदवारी मिळावी. रश्मीदिदी बागल यांच्या त्या मावशी होत्या, मात्र त्यांना तिथे उमेदवारी मिळाली नाही आणि त्याचा देखील या ठिकाणी काय परिणाम झाला का याबाबत सध्या वेगवेगळ्या चर्चा केल्या जात आहेत. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सुभाष चौकात जी सभा झाली त्यात खूप मोठी अशी आश्वासने दिली. त्यामध्ये त्यांनी हद्दवाढीचा प्रश्न मांडला, पाणी प्रश्न मार्गी लावणार असं सांगितलं. त्याच्यानंतर करमाळा शहरातील रस्ते करणार, 200 कोटी तुम्हाला मी निधी देणार असं सांगितलं होतं. घरकुलाचा प्रश्न मी तुमचा मार्गी लावणार असं सांगितलं होतं. मात्र त्यांनी जे सभेत मुद्दे मांडले ती लोकांपर्यंत एकतर पोहोचवण्यात भाजप कमी पडलं किंवा ते लोकांना प्रभावित वाटले नाहीत. या दोन्हीपैकी एक काहीतरी झालं, त्याचा देखील इथे परिणाम म्हणावा लागेल. आणखी पाचवा जो याच्यातला महत्वाचा मुद्दा म्हणावा लागेल, करमाळा शहरात दलित आणि मुस्लिम हा मतदार कायम निर्णायक ठरतो. तो मतदार भाजपला स्वीकारेल का याबाबत सुरुवातीपासून प्रश्न उपस्थित केले जात होते. आणि तसं जर पाहायला गेलं तर इथे भाजपला या मतदारांनी नाकारलं असं म्हणावं लागेल. मताची आकडेवारी आपण मी पाठीमागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे.
ज्या भागात मुस्लिम आणि दलित मतांचा प्राबल्य आहे तिथे ह्यांना मतं कमी पडली असल्याचं आकडेवारीवरून दिसत आहे. आणि याच्यातील आणखी जो एक महत्वाचा मुद्दा आहे शेवटचा, तो म्हणजे या प्रचार म्हणजे अख्ख्या निवडणूक काळात विसंगती खूप दिसत होती. भाजपच्या प्रचार यंत्रणेत विसंगती खूप दिसत होती. इथे देवी, त्याच्यानंतर चिवटे, शिंदे आणि बागल ह्या तिन्ही नेते, मात्र कार्यकर्ते ह्यांच्यात कोणी पळायचं हा देखील एक प्रश्न सातत्याने करमाळा शहरात चर्चेला जात होता. भाजप हा मुद्दा किती गांभीर्याने घेईल माहित नाही, बागल किती गांभीर्याने घेतील हे माहित नाही, पण हे मुद्दा चर्चेला जात होता आणि त्याकडं भाजपनं गांभीर्याने लक्ष दिलं का हा देखील महत्वाचा मुद्दा आहे. कारण इथे शिंदे यांनी महायुती म्हणून ही निवडणूक लढवायचं असं जाहीर केलं होतं, मात्र शिंदे यांचे जे राष्ट्रवादीचे उमेदवार होते त्यांना या ठिकाणी उमेदवार खूप कमी म्हणजे नगण्य असे उमेदवार देण्याचा निर्णय झाला होता म्हणजे भाजपचा. त्यात त्यांनी स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला. भले त्यांनी आम्हाला देवी यांनाच आम्ही नगराध्यक्ष पदाला मतदान करू असं सांगितलं होतं, मात्र तसं म्हणजे त्याचा किती परिणाम झाला माहित नाही. त्यानंतर बागल यांनी पूर्ण ताकदीनं इथं प्रचार केला का याबाबत देखील वेगवेगळे प्रश्न तयार केले जात आहेत, चर्चिले जात आहेत. प्रचार केला असेल त्यांनी, नाही असं नाही, पण त्यांचा एकत्रितपणा जो दिसायला हवा होता तो मात्र दिसला नाही. हा एकत्रितपणा दिसतो कुठे? प्रचार सभा असेल तुमची, म्हणजे कॉर्नर सभा असेल, त्याच्यानंतर मोठी सभा असेल. एक सभा झाली त्यांची फक्त सुभाष चौकात पालकमंत्र्यांची, त्यानंतर दुसरे एकही सभा झाली नाही. पालकमंत्री यांनी जी इथं निर्णय म्हणजे मोठमोठ्या घोषणा केल्या त्याचं पुढे काय आहे, म्हणजे ते लोकांपर्यंत पोहोचवायला हवं होतं. त्याच्यासाठी प्रचार यंत्रणेत संपर्क, प्रचार फेऱ्या, त्याच्यानंतर तुमच्या रॅली, मोठी रॅली, कॉर्नर सभा हे व्हायला पाहिजे होतं, तसं झालं नाही. आणि आणखी ह्याच्यात थोडा राजकीय मुद्दा आहे तो, हा जर विजयी झाला असता तर आमच्यामुळे विजय झाला असं म्हणण्यासाठी अनेक जण पुढे आले असते भाजपमध्ये, मात्र हा जो पराभव झालाय हा पराभव आमच्यामुळे झालाय असं सांगण्यासाठी पुढे भाजपमधलं कोणी येईल का, हा देखील खूप महत्वाचा प्रश्न आहे. करमाळा शहरात त्याबाबत चर्चा केली जात आहे. महायुती म्हणून ही निवडणूक लढायचं होतं, मात्र महायुती ही ते झाली नाही. सपशेल या ठिकाणी भाजप त्यांची रणनीती अपयशी ठरली आहे असं येथे म्हणावं लागेल. त्याला वेगवेगळे कारण आहेत, त्यातील ही महत्वाची मी काय जी चर्चेला जात आहे ती कारण मी तुम्हाला या ठिकाणी चर्चा केलेली आहे. यापैकी तुम्हाला याशिवाय किंवा आणखी यातील तुम्हाला महत्वाचा मुद्दा कुठला वाटतो हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.